राम राम मंडळी. काय म्हणजे दूर दूर पर्यंत फक्त आणि फक्त महिलांचा आणि बायकांचा हा जो एक संच, समुद्र, महासमुद्र लाट दिसतीये. आ मला काय झालं माहितीये, मी स्टेजवर आले तेव्हा मला काहीच दिसत नव्हतं, मला फक्त पिवळे आणि भगवे रंगाचे फेटे दिसत होते.
हॅलो.
मला वाटलं माता भगिनींचा कार्यक्रम सांगितलाय, लाडक्या बहिणी सांगितल्यात, फेटे घालून कोण बसलंय? तर फेट्यांच्या खाली जी डोकी आहेत आणि त्या डोक्यांमध्ये ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांचा आवाज ऐकल्याशिवाय मला काही पुढचं ऐकू येणार नाहीये. अरे फेटे उडले पाहिजेत की नाही? म्हणजे खऱ्या अर्थाने उडवू नका, प्रचंड मेहनत करून बांधलेत आणि ते खूप कमाल दिसतायत, पण फेटे उडवणारा जो आवाज असतो वन्स मोरचा, तो फक्त मला फेटेवाल्यांचाच पाहिजे आता. हा येऊ देत, उडवलेत फेटे, कसं वाटतंय ताई? आजवर फक्त सिनेमांमध्ये आपण अशा लावणीच्या कार्यक्रमांना पुरुषांना आज ही संधी तुम्हाला दिली आहे आपल्या जयाभाऊंनी, कारण एरवी आपण फक्त बघतो बायका नाचतात, पुरुष फेटे उडवतात, शिट्ट्या वाजवतात, पण आज सॉरी बरं का, इथे एक 10-15 पुरुष आहेत, आज तुमचा दिवस नाहीये बरं का, आज तुम्ही टाळ्या वाजवत राहा, शिट्ट्या वाजवत राहा, पण आज मात्र आपण महिला दिन, नवरात्र उत्सव, मदर्स डे, ज्या काही महिलांच्या सन्मान सोहळा असतो वर्षभरातला, तो सगळा आपण आज इथे आपण सगळे मिळून त्याचा आनंद लुटूयात, तो साजरा करूयात.
पुरुषांनी फेटे उडले बघितलेले.
आणि आज हा लाडक्या बहिणींसाठीचा उत्सव जो इतक्या मोठ्या प्रमाणात दहिवडी येथे आयोजित केला आहे जयभाऊंनी, त्यांचे मी आभार मानते, कारण की इतका मोठा, मी खरं तर महाराष्ट्रभर लाडक्या बहिणींच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना आता उपस्थिती लावतीये. मी आठवडाभर नागपूरला होते, वेगवेगळ्या शहरांमध्ये, राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे, पण एवढा मोठा कार्यक्रम मी कुठेही पाहिलेला नाही. 1500, 2000, 3000 पर्यंत उपस्थिती असते. आज तुमचे हात भरलेत पूर्णपणे आणि 15,000हून जास्त महिलांची संख्या आहे.
सोनाली, इंटरप्ट करतो, सॉरी. आत्ताच मला वहिनी वर येऊन सांगून गेल्यात की संदीप भाऊजी, ह्या आत्ता थोड्याच आल्या आहेत, अजून पण भरपूर येणार आहेत.
काय सांगताय? चला तर मग आज दिवसभर आपण हा सन्मान सोहळा आयोजित केला जो आहे तो पूर्णपणे साजरा करून टाकूयात, पार पार आनंद लुटून घेऊयात.
आत्ताच वहिनीने मला सांगितलं, निरोप दिला.
आणि या तुमच्या आनंदात मला सामील केल्याबद्दल वहिनी, जयाभाऊ खूप मनापासून आभार.
क्या बात.
मी 10 एक वर्षांपूर्वी आले होते माणदेश या महोत्सवासाठी आले होते आणि त्यानंतर मला पुन्हा एकदा 10 वर्षांनी संधी दिली. आता पुढच्या कार्यक्रमासाठी अजून 10 वर्ष लावू नका, हो की नाही? काय मग करायचं, काय पुढे काय करायचं?
त्यांचं म्हणणं पुढे काय करायचं म्हणजे तेच करायचं.
नाही, पण ते एवढ्याशा आवाजाने मला माझा कान खराब आहे, एकाच कानाने ऐकू येते मला. सगळ्यांचा आवाज आला तर काहीतरी विचार होऊ शकतो प्रश्नावर.
जोरदार एक आवाज झाला पाहिजे सगळ्यांचा.
मागच्यांचे हात जे काय वर झालेले आहेत, तुमचा आवाज माझ्यापर्यंत, वाह कमाल कमाल, फारच कमाल,
या बात है. समुद्र वाटतोय सोनाली, समुद्र. फक्त बघ ना हातांचा.
समुद्र वाटते आणि ही प्रसन्नतेची लाट आज आपल्या सगळ्यांना अनुभवता येते.
हा
शेवटच्या रांगेपर्यंत बसलेल्या प्रत्येकाचा प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचतोय आणि याबद्दल मी शतशः ऋणी आहे आणि म्हणूनच तुमच्यासाठी वन्स मोर घेते, चालेल का?
पळेल. ओके,
आता माझा ग्रुप कुठे माहित नाही, आहेत का सगळे डान्सर्स?
वन्स मोर. राजू दादा, राजू दादा, राजू दादा, राजू दादा, सगळ्या आपल्या कोरिओग्राफर्सला बोलव, कारण सगळ्या
टीम आहे का मागे का गेली चेंज करायला?
सोनाली कोण नसेल तर मी आहे.
एक काम करूयात, तुम्ही आहात हो, पण सगळे आलेत एवढे नाचायला आलेत की नाही? जमतंय का? नाचता येतंय का? नाचायचंय का? चला तर मग आपल्या आपल्या खुर्च्यांवरती उभं, म्हणजे वरती नाही, जागेवरती उभं राहा.
<laughs>
खुर्च्या उडवायच्या नाहीत आपल्याला. पुरुषांच्या कार्यक्रमात जो दंगा होतो तो आपण करायचा नाहीये, हो की नाही? चला उभं राहा सगळ्यांनी, मस्त पैकी उभं राहा आणि माझ्या बरोबर वन्स मोर नाचा बरं का.
वा.
गाणं लावते मी, हा तिथेच तिथेच नाचा.
आणि तिथेच आपल्या शेजारच्यांना सांभाळून, नाहीतर शेजारची हा
एकमेकांच्या साड्या ढापू नका. झाले का सिलेक्ट करून?
हा जरा खोचला का मग पदर खोचला का?
नाही त्या नाही हो. आता भाऊंनी एवढा माहेरचा आहेर दिलाय, आल्या आल्या हळदी कुंकू साड्या, ते असतं ना, माझी पिवळी तिची निळी, जाताना हिची निळी मी घेतली तिची पिवळी, असं नका करू, हो की नाही?
ते दिलाय दिलाय दिलाय.
तयार का? चला एकदा जोरदार टाळ्या सगळ्या तुम्हा सगळ्या.